दूध क्षमता एक एक सतरा अठरा पर्यंत आहे दूध क्षमता. हरियाणाची म्हैस घेण्याचं कारण मेन काय आहे, लॉंग टाइम दूध देणं आणि जास्त दूध देणं. घरचं अन्न वगैरे जे देतात, फिडिंग देतात, ब्रीडिंग करतात, हे सगळं सोय करतात.
ओके.
कम से कम चौदह पंद्रह लीटर की भैंस होगी, वो अपने को परोड़ेगी.
हो, सगळ्यात मोठी म्हैस आहे ब्रीडिंग म्हैस आहे.
हा,
ही म्हैस घेतलेली आहे एक लाख तीस हजाराला.
बर.
हा, ही गाभण आहे, ही गाभण आहे. एक एक पाच सात दिवसामध्ये ही येईल समजा. ही भुरीमध्ये घेतलेली आहे, ही पण चांगली आहे, का सडाला कासाला बी चांगली आहे.
बर. हा, बर.
हा, ही एक लाख तीस हजाराला घेतलेली ही म्हैस गाभण आहे.
हा हा हम्म हम्म.
एक पाच सहा दिवसामध्ये पण ही पण येईल समजा. ही पण हिची बी पंधरा लिटरची गॅरंटी आहे, दूध देईल म्हणून.
बर बर. हा हा सांगितलं तेवढं दूध देते का?
हो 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 आता सध्यामध्ये तेरा चौदा लिटर दूध देईल.
बघा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krushi salla युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण हरियाणा जिंद येथे आहे. तर येथे महावीर नैन डेअरी फार्म येथे आपल्या अं, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी दहा म्हशी खरेदी केल्या आहेत. जे की आपण बोललं जातं की हरियाणा ते काळ सोनं या दाखवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत अं, महावीर नैन डेअरी फार्मचे ओनर महावीरजी देखील आहेत, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी देखील आहेत. त्यांचा आपण प्रथम परिचय करून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार सर जी, नमस्कार.
अपना
नमस्कार सर जी, मैं महावीर नैन हरियाणा जींद से बोल रहा हूँ. अपना जींद में डेयरी फार्म है. महाराष्ट्र आंध्रा के कस्टमर आते हैं, उनको गांव खेड़ों से भैंस दिलवाते हैं. यह अभी सर आया है, इसने सभी भैंस परचेज किया अभी दस भैंस.
ओके. तर अं, नमस्कार दादा, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव संतोष चट्टे, परभणीवरून आहे, महाराष्ट्र परभणीवरून.
महाराष्ट्र परभणी. तर बघा, आता तुम्ही इथं आलात हरियाणा जिंद मध्ये, तर कशा पद्धतीने आला, म्हणजे कसं कॉन्टॅक्ट लागला यांचं काय?
यांचा कॉन्टॅक्ट मला युट्यूब थ्रू लागलेला आहे. मी युट्यूबवर सर्च करत होतो, व्हिडिओ वगैरे सर्च करत होतो, म्हशी कशा घ्यायच्या काय घ्यायच्या, त्या थ्रू मला यांचा कॉन्टॅक्ट लागला.
हम्म. बर.
डायरेक्टली यांच्याशी संपर्क साधला मी.
बर. आता तुम्ही इथं आलात तर आता किती म्हशी खरेदी केलेत?
आज तीन दिवस झालं मी इथं येऊन. तीन दिवसामध्ये जवळपास मी दहा म्हशी परचेस केलेल्या आहेत.
हम्म. दहा म्हशी या परचेस केलेल्या आहेत.
हो, पाठीमागल्या दहा म्हशी परचेस केलेल्या आहेत.
बरोबर बरोबर. एकदम आता चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी दिसते तर.
हम्म.
तर अं, कशा कशा यांनी दिल्या का, चांगल्या दिल्यात?
हे ना मला चांगल्या दिल्या, टॉप क्वालिटीच्या दिल्यात, चांगल्या असं.
ओके. तो भाई आपने कैसा कैसा म्हैस चुन के दिया इनको?
सर जी, जैसे हम गांव खेड़ों में जाते हैं, शेतकरी पास घूमते हैं, उधर से भैंस चूज हम दस भैंस देखते हैं, उसमें एक दो भैंस ही लेते हैं जो पसंद आती है, वो जो रेट में बजट में आती है.
हाँ. ओके.
अभी सर ने एक लाख चार हजार से लेके एक लाख सैंतालीस हजार की भैंस,
अच्छा अच्छा.
कम से कम रेट एक लाख चार हजार और हाईएस्ट एक लाख फोर्टी सेवन है.
ओके ओके. अभी हाँ हाँ,
जो फोर्टी सेवन की भैंस ली है वो सत्रह अठारह लीटर नॉर्मल दूध निकाले और सेकंड लैक्टेशन है, ब्रीडिंग की भैंस.
ब्रीडिंग के भैंस है टोटली.
और जो एक लाख चार हजार की भैंस ली है वो मिल्क की भैंस है, ब्रीडिंग की नहीं, मिल्क की भैंस
हाँ हाँ. तो भी देखो, हम्म, इस काम करने के लिए अनुभव की जरूरत होती है.
है. बिल्कुल बिल्कुल सर.
तो आपको इस धंधे में मतलब कितना अनुभव है?
इस जरा सर जी मेरे को करते इस काम को।
साल हो सतरा साल
और महीने में कम से कम दस बारह गाड़ी महाराष्ट्र आंध्रा में जाती है। अभी इस महीने की दसवीं गाड़ी है ये, नौ गाड़ी चली गई इस महीने।
हाँ.
आज तेईस तारीख है, तेईस जून है, ये दसवीं गाड़ी तैयार है अभी।
ओके. हम्म. बर. तर अं, आता बघा दादा, अं, या म्हशी घेतल्या तर तुम्हाला रेट काय पडला या म्हशींचा?
हम्म. एक सरासरी आता एक चार पासून तर एक सत्तेचाळीस पर्यंत मला रेट पडलेला आहे.
बर.
फक्त दूध क्षमता एक एक सतरा अठरा पर्यंत आहे याची दूध क्षमता.
आणि याची दूध क्षमता? हा हा हा.
आता पंधराची पासिंग आहे माझी दुधाची समोरची, ते सतरा ते अठरा पर्यंत येईल.
बर बर
आणि आता सध्या कारण ते गाभण म्हशी आहेत, म्हणजे आहेत दुधामध्ये आहेत, आता सध्या वेलेले आहेत त्याचे.
बर. आता बघा, मार्केटमध्ये बरेचसे व्यापारी आहेत, बरेचसे म्हशी पण देतात, तर अं, तुम्ही महावीरजींकडेच का आला?
हम्म. हम्म. कारण की बरेच असे व्हिडिओ मी युट्यूब वगैरे सर्च केले ना, तर त्या हिशोबानं जर मी सगळे व्यापारी वगैरे जर बघितलं ना, तर सगळ्याचा थोडा थोडा अनुभव वाटला मला असं, म्हणजे रिव्ह्यू दुसऱ्याचे, त्या हिशोबानं मला महावीरजी हे सगळ्यात चांगले व्यवस्थित वाटले.
हम्म. बर. हा हा.
डायरेक्टली कोणाचा ना कोणाचा म्हणजे मधामध्ये सपोर्ट न घेता डायरेक्टली मी त्यांना संपर्क साधला आणि डायरेक्टली यांच्यापाशी झालो असं.
बर बर बर. म्हणजे चांगल्या पद्धतीच्या म्हशी मिळाल्या.
चा- चालेल.
बर. तर आता जी अं, महावीरजींचा तुम्हाला व्यवहार आणि एक सगळ्या गोष्टी माल देण्याची पद्धत ती कशी वाटली?
हम्म. हम्म. सगळी व्यवस्थित आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही, समजा दबाव नाही, काही नाही.
हा. बर.
तिथं पसंत आली आपण तिथून ते हो हे सपोर्ट करतात, सगळ्या गोष्टी करतात, व्यवस्थित भाव वगैरे लावून देतात आपल्याला.
हा हा. हम्म. आता काय वाटलं तुम्हाला, आपल्या पण अं, बाजारात म्हशी विकाय येतात हरियाणाच्या म्हशी आणि इथल्या म्हशी, या दोन्हीत काय फरक वाटला?
हम्म, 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 हम्म. त्यांचं फक्त या दोन्ही म्हशीमध्ये कसं आहे, कारण की आपल्या ज्या हरियाणाची म्हशी, हरियाणाची म्हैस घेण्याचं कारण मेन काय आहे, लॉंग टाइम दूध देणं आणि जास्त मेन हे आहे.
हम्म.
आपल्या इकडं जवळपास महाराष्ट्रामध्ये ज्या म्हशी मुरा म्हशी आहेत, ह्या मुरा म्हशी आहेत, पण या एक चार महिने, पाच महिने, सहा महिने एवढं दूध देतात. लॉंग टाइम मध्ये दूध नाही यांच्यामध्ये असं.
बर बर. भाई, अभी जो अ, महाराष्ट्र में भैंस होती है, मतलब ज्यादा रिपीटेशन है उसका,
बस ये हाँ।
हम्म.
अ, गाभन नहीं जाती, तो ये भैंस का ऐसा कुछ दिक्कत आएगी?
इसका नहीं है सर जी, ये नस्ल की भैंस चालीस पैंतालीस दिन के बाद हिट पे आती है।
हाँ,
पहला हिट छोड़ के अगले हिट पे लगा दो दो ढाई महीने के बाद।
मतलब उतने ही टाइम पे हिट पे आती.
हाँ हाँ, बीस पच्चीस दिन के बाद दोबारा हिट पे आती है। तीन महीने के अंदर सभी गाभिन कर दोगे इसको, और उसके बाद भी छह सात महीने तक दूध देती रहेगी रिपीट, और फैट भी अच्छी आएगी और शांत रहती है भैंस।
हाँ हाँ, राइट राइट. ओके. तो अभी देखो, आप सत्रह साल से यही कर रहे हो, तो जो लोग डेयरी फार्मिंग करना चाहते हैं, किसने किसने किया होगा, तो उन्होंने कैसी भैंस लेनी चाहिए?
हम्म। ये सर जी मैं ऐसा करता हूँ, अच्छे दूध वाले भैंस लो, कम पैसे की मिलो या ज्यादा की मिलो, क्वालिटी भी लो और पैसे और दूध की भी लो।
बराबर,
कम से कम चौदह पंद्रह लीटर की भैंस होगी, वो दस लीटर की भैंस को, को अपने को नहीं पड़ेगा।
सही आहे. तर बघा, आता आपण तर म्हैस पालन महाराष्ट्रात करतो, मग महाराष्ट्रातल्या व्यवस्थापनामध्ये आणि इथल्या व्यवस्थापनामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
हम्म. हम्म. महाराष्ट्रातल्या व्यवस्थानामध्ये ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये खूप फरक.
बर.
कारण इकडचं नियोजन जे आहे ना एक चांगलं आहे आणि इकडचं अन्न वगैरे जे देतात, फिडिंग देतात, ब्रीडिंग करतात, हे सगळं सोय करतात असं आहे.
ओके.
आपले जे गोटे असतात काही शेतामध्ये असतात, पण यांची प्रत्येकाच्या विरोधात मी आतापर्यंत दहा म्हशी निवडल्या ना, प्रत्येकाचे जे गो गोटे बघितले तिथंच राहणं, तिथंच गोटा.
म्हणजे तिथं सगळं राहणं.
हा, राहणं तिथंच आणि घरातच गोटा आहे यांचा, म्हणजे असं बाहेर वेगळा नाही.
हा हा.
आता आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये गोटा असतो, बाहेर असतो आणि माणूस राहतो बाजूला, असं आहे.
बरोबर बरोबर.
पण यांचं तसं नाहीये, तिथं राहणं आहे तिथंच गोटा आहे. आणि व्यवस्थापन एकदम व्यवस्थित, स्वच्छ, माशी नाही वगैरे काही नाही, म्हणजे दिवस रात्र व्यवस्थित ठेवतात असं.
राइट. अभी अ, देखो सर जी, जो अभी किसान लोगों ने भैंस लिया है दस, तो इनका ट्रांसपोर्ट और परमिट परमिशन का कैसा व्यवहार है?
बोलो सर। सर जी इधर से हमारी जिम्मेवारी होती है उधर तक पहुंच करने के लिए। इधर से डॉक्यूमेंट जाए कोई दिक्कत नहीं ट्रांसपोर्ट की, और दो लेबर जाते हैं, वो दिन में रेस्ट होता है भैंसों को, रात को जर्नी रहती है, और दो बंदे जाते हैं, वो खुद ही डॉक्टर का काम भी करते हैं, एक्सपर्ट लेबर।
अच्छा. ओके. कुल मिला के कितना खर्चा आता है?
वो तो मिला के सर जी ट्रांसपोर्ट का अलग से, बाकी इधर का कुल मिला के खर्चा खाने पीने का आठ दस हजार रुपये, दस हजार रुपये आ जाता है भैंसों का।
देखो अभी ट्रांसपोर्ट का हो गया और मतलब ट्रांसपोर्ट होके उधर अम, भैंस मतलब
उधर जो हमारे भैया लोग जाते हैं वो बिल्कुल सेट करके आते हैं उधर से।
स्ट्रेट करके भैंस आता।
हाँ, सात आठ दिन दस दिन लगते हैं सेट करके आराम से पूरे मिल्क पे आके तब आते हैं।
अच्छा. ओके, तो फिर किसान लोगों ने कैसा मैनेजमेंट करना चाहिए भैंस का?
किसान को सर जी अच्छा खिलाओ, अच्छा केयर करो भैंस को।
हाँ.
इधर ब्लैक मनी बोलते हैं हरियाणा में इसको, और इधर तभी सक्सेस है। इधर ये किसान खेती के साथ पशुपालन का काम करते हैं, वो आपस में मिला जुला काम है ये।
राइट.
अगर खेती के साथ पशुपालन करे तो सक्सेस रहेगा किसान.
सही है. तो ये बात है.
हाँ
तर आता बघा, तुम्ही या पूर्ण म्हशी घेतल्या तर पूर्ण जनलेल्या घेतल्यात का कशा?
नाही, ह्याच्यामध्ये एक सात आठ आपल्या हे आहेत, हा, वेलेल्या आहेत हा, आणि दोन गाभण घेतलेले आहेत.
बर.
त्या चांगल्या ब्रिडिंग मध्ये वाटल्या मला, त्याच्यामुळे त्या ब्रिडिंगसाठी मी उदामून घेतलेलं आहे असं.
बर बर. हम्म हम्म हम्म, हम्म. बर, आता ज्या दुधाच्या आहेत, जे नुकत्याच वेलेल्या आहेत, तर त्यांची दूध काढून घेतली का कसं?
हम्म. हम्म. नाही, दूध काढून काहीची काढून घेतलेली आहेत, काही पासिंग वर घेतलेले आहेत असं आहे.
बर बर. मग आता किती अं, दूध किती चालतंय?
आता सध्या करंटली दहा एक चालू आहे आणि बाकीचं समजा एक येईल, समजा एक पंधरा एक पर्यंत येऊन जाईल समजा असं.
बर बर. किती किती दिवसाच्या आणलेल्या आहेत म्हशी?
आता जस्ट म्हणजे जनलेल्याच आहेत, एक दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये, म्हणजे काही चिकातून खाली झालेल्या आहेत आणि काही चिकामध्ये आहेत असं आहे.
बर बर. म्हणजे सगळ्या अं, नवीन नवीन जनलेल्या
मिक्स मध्ये आहेत सगळ्या, नवीनच आहेत, नवीनच आहेत सगळ्या, ब्रीड टाईपच घेतलेल्या आहेत, फक्त एकच आपण साधी घेतलेली आहे फक्त.
टाईप. बरोबर आहे. आणि बघू शकता मित्रांनो, पाठीमागं एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. त्यांची तुम्ही कास बघू शकता, एकदम चांगल्या फिट कासाच्या आहेत, म्हणजे जेणेकरून पुढे भविष्यात काही अडचण येत नाही. तर अ, तो भाई अभी जो किसानों ने भैंस ली है उनमें से कुछ भैंस हम वीडियो के माध्यम से एक एक करके दिखाते हैं.
अभी दिखाते हैं सर जी, ब्रीडिंग की भैंस दिखाते हैं और दूध वाली भैंस दिखाते हैं।
हाँ.
ये सभी बाहर ब्रीडिंग की भैंस है, अंदर आओ मिल्क की भैंस है, वो रेट में अंतर रहता है। ब्रीडिंग की भैंस का थोड़ा रेट ज्यादा रहता है और जो मिल्क की भैंस है उनका रेट नॉर्मल रहता है।
हाँ.
अभी ब्रीडिंग की भैंस भी दिखाते हैं और दूध वाले भी दिखाते हैं।
म्हैस घेतलेली आहे तुम्ही, तर अ, या म्हशीबद्दल काय सांगताल?
हम्म. ही म्हैस घेतली एक लाख सत्तेचाळीस हजाराला.
बर, सगळ्यात मोठी म्हैस आहे.
हे कालच मागवलेली आहे. असं आहे. हो, सगळ्यात मोठी म्हैस आहे, ब्रीडिंग म्हैस आहे.
हा, बर बर बर.
हो,
तर काय सांगता आणि हिचे वैशिष्ट्य काय आहेत?
वैशिष्ट्य म्हणजे एक अठरा लिटरच्या दुधाची ही आहे. अठरा लिटर हिला दूध आहे, चांगली आहे, ब्रीडिंग आणि क्वालिटीसाठी घेतलेली आहे आपण.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि कास पण चांगला आहे तिचा.
दूध किती?
दूध एक देईल सतरा अठरा लिटरची देऊन जाईल. पंधराची पासिंग आहे तिची, सतरा अठरा लिटर पर्यंत दूध देईल तिचं.
बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
हो हो.
दादा, आता ही एक म्हैस अं, बघतोय आपण, तर ही म्हैस तुम्ही खरेदी केली, तर या म्हशीबद्दल काय सांगसाल?
हम्म. हम्म. ही म्हैस घेतलेली आहे एक लाख तीस हजाराला.
बर
हा, ही गाभण आहे, ही गाभण आहे. एक एक पाच सात दिवसामध्ये आहे असं आहे.
बर बर.
याची बी पंधरा लिटरची दुधाची पासिंग आहे आणि टॉप ब्रीड आहे ही.
हा हा,
शायद आपके सर
हम्म, शेजात
चांगली का? दूध किती काढल?
हो, दुधाला चांगली आहे.
देखो रिंग क्वालिटी
पंधरा लिटरची पासिंग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा, समोरच्यानं पंधरा लिटरचं दूध आरामशीर देईल म्हणून सांगितले. हा, ब्रीडिंगसाठीच घेतलेली आहे.
तर दादा, आता ही जी भुरी म्हैस बघतोय, तर ही घेतलेली, हिचे वैशिष्ट्य सांगा.
हा, ही भुरीमध्ये घेतलेली आहे.
बर.
ही पण चांगली आहे, का सडाला कासाला बी चांगली आहे.
हा. बर.
हा, ही एक लाख तीस हजाराला घेतलेली ही.
हा हा. दूध काय काढल?
हिची बी पंधरा लिटरची हिची बी पासिंग आहे हिची.
बर, देईल का तेवढं?
हो हो, देईल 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 देईल.
काय वाटतंय तुम्हाला?
समोरच्या पंधरा लिटरची गॅरंटी दिलेली आहे. एक सतरा अठरा पर्यंत देईल म्हणून सांगितलेले त्यानं.
हा हा. बर.
कसाला पण कासाला पण चांगली आहे, व्यवस्थित आहे.
हा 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 हा, चालतंय. तर दादा, आता ही एक म्हैस अं, बघतोय आपण, तर अं, मोठी म्हैस आहे एकदम अं, अंगाने, तर काय सांगताल याबद्दल?
हम्म. ही म्हैस गाभण आहे.
हम्म, हम्म.
एक पाच सहा दिवसामध्ये पण ही पण येईल समजा. ही पण हिची बी पंधरा लिटरची गॅरंटी आहे.
बर बर.
एक सतरा अठरा पर्यंत जाईल.
हा हा.
आणि रिंग वगैरे सगळे व्यवस्थित आहे तिचे. असं आहे. हे टॉप म्हणजे ब्रीडिंगसाठीच घेतलेले आहेत आपण चार पाच.
बर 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 बर.
असं आहे,
हम्म, हम्म, हम्म.
व्यवस्थित
तर एकदम चांगली म्हैस आहे म्हणायचं.
देखो ना कितनी है सिरा, आर्डर में सिरा देखो कितना है,
चांगली म्हैस आहे एकदम, शिंगाला बिंगाला.
हा, मतलब एकदम ब्रीडिंग की भैंस है.
हा, ब्रीडिंग म्हैस घेतलेली आपण.
सिरा देखो कितना अच्छा।
असं एक सहा सहा दिवसामध्ये येऊन जाईल हे समजा.
बर बर बर.
हम्म.
तर दादा, आता या म्हशीबद्दल सांगा.
त्या म्हशीबद्दल ते एक चार एक लाख चार हजार ते एक सत्तेचाळीस मध्ये घेतलेली आहे ना, ती सगळ्यात एक लाख चार हजारावाली ही म्हैस आहे. पंधरा लिटरला पाचशे पंधरा लिटर काढून आपण दूध घेतलेले आहे समजा दोन टाइम.
पंधरा लिटर काढून घेतलंय.
हा, पासिंग आहे, पासिंग आहे,
साइज थोड़ा छोटा है सर इसका, इसलिए
हा हा.
साईट वगैरे फक्त. हा, रेट कम आहे असं आहे.
थोड़ा रेट कम है साइज के हिसाब से।
मतलब दूध पे डिपेंड नहीं, साइज के
हा, अंगाला वगैरे.
हाँ, साइज
ऊपर है.
हा, हे दुधाला आहे.
पे क्वालिटी पे उस पर डिपेंड, हर चीज देखी जाती है भैंस।
हा,
हा हा हा. तर चांगली लागली का म्हशी?
हे दुधाला चांगले आहे, फक्त अंगाला थोडीशी लहान वगैरे आहे, पण दुधाची पासिंग आहे असं आहे.
बर बर. ओके.
आणि काढून घेतले दोन टायमाचं दुधीचं असं आहे.
बर बर बर. चाल.
दूध भी बहुत अच्छी है।
हम्म.
मतलब एकंदरीत सगळ्याच म्हशी चांगल्या आहेत.
सगळ्यात म्हशी चांगल्या घेतल्यात असं.
अंदर ले
नाही नाही राहतो.
तर दादा, आता ही जी म्हैस आहे तर या म्हशीबद्दल सांगा.
ही म्हैस जी आहे ना एक लाख चाळीस हजारालाची आहे, चांगली आहे.
बर. हम्म.
सतरा अठरा लिटर दूध देऊन सांगितलेलं आहे.
हा.
पंधरा लिटर आपण जागेवर दूध काढून घेतलेलं आहे दोन टायमाचं.
हम्म बर.
हो
मित्रांनो, हे जे शेतकरी आहेत त्यांच्या म्हशीची लाईव्ह मिल्किंग चालू आहे. दोघा बघू शकता, लाईव्ह मिल्किंग आहे, शेतकरी समोर आहेत. तर देतेत का जेवढ्या पाहिजे तेवढ्या दूध सांगितलं तेवढं दूध देते का?
हो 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 हो.
बघा शेतकरी मित्रांनो.
आता सध्यामध्ये तेरा दिली, चौदा एक पर्यंत दूध दिली पासिंगची.
बर बर बर.
ओके, एक नवीनच वेलेली आहे.
हा हा हा.
पंधरा एक दिवसामध्ये एक सतरा अठरा पर्यंत जाईल, पंधरा वीस दिवस लागतील.
बर बर बर.
हा असं आहे.
आता पलीकडली पण म्हैस दूध चालू आहे.
हम्म हो, ही पण त्याच लॅक्टेशन मध्ये आहे.
तर बर.
एक ही पण तेरा चौदा तक्रारमध्ये सात लिटर आपण जागे मापून घेतलेलं आहे.
हा हा.
तीन टायमाचं दूध बघितलेलं आहे.
बर बर बर.
हा, ही पण व्यवस्थित आहे. ही पण एक सोळा सतरा लिटर पर्यंत आपल्या इकडे आल्यानंतर हे दूध देईल.
म्हणजे जे काय असेल ते समोरासमोर आहे.
असं समोरासमोर बघून घेतलेलं आहे आपण, दुधामध्ये घेतलेले आहेत. हा
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा जर तुम्ही म्हशी घेतल्या आणि अशा लाईव्ह मिल्किंग करून घेतल्या तर तुमचा दूध व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. इथं समोर आपल्या सोबत पण आहेत, हे सोबत आहेत.
सर जी सबसे मेन बात होता है आंचल में पावर, आंचल में पावर कितनी पावर है, इसी से दूध निकलता है।
हा,
एक बंदा को जानकारी नहीं होती उसमें आंचल में कितनी पावर है कि बहुत ज्यादा दूध निकालेगा।
बरोबर. भरली बाटली
आहे आहे हे सहा सात सात लिटर पर्यंत दूध आरामशीर आहे.
सात लिटर पर्यंत.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांनी ज्या शेतकरी मित्र आपले आहेत त्यांनी ज्या म्हशी घेतल्यात त्या बघितल्या. तर भाई आप अभी क्या बोलना चाहते हैं महाराष्ट्र के किसान?
मैं महाराष्ट्र के किसानों को ये बोलना चाहता हूँ सर जी, भैंस कहीं से भी लो, अच्छे इंसान के पास लो और अच्छी भैंस चुन के लेके जाओ, क्योंकि अपने को इधर अच्छा सिलेक्शन रहेगा तो कामयाब रहेगा, और सिलेक्शन पे गड़बड़ हो गई तो सक्सेस नहीं रहेगा।
हाँ,
सबसे बड़ा काम रहता है सिलेक्शन पे, और सिलेक्शन बढ़िया है तो कोई दिक्कत नहीं, आराम से सक्सेस रहेगा गोटा, और सिलेक्शन में गड़बड़ हो गई तो गोटा कामयाब नहीं होगा। अच्छा सिलेक्शन करके लेके जाओ, ऐसा नहीं सुंदर सुंदर देखो, मिल्क की कैपेसिटी भी देखो, सबसे पहली चीज ये है।
तर हाँ सही है, मिल्क
और अगर ब्रीडिंग में काम करना, मिल्क भी देखो और सुंदरता भी, दोनों चीज देखो उसमें।
बरोबर. तर दादा, आता तुम्ही ज्या महावीरजींनी म्हशी दिलेल्या आहेत तुम्हाला, तर समाधानी आहात का? या रेट व्यवस्थित मिळाला का?
समाधान आहे, समाधान आहे एकदम. रेट वगैरे व्यवस्थित, सगळं व्यवस्थित भेटले मला, त्याच्यामध्ये समाधान वगैरे सगळं असं.
हम्म.
आणि माझे
सर जी एक भैंस लिया सर को, इसको पसंद नहीं, मैंने जबरदस्ती दिलवा दी भैंस, और उस ये अभी तो ले ली उसने, इसको प्रॉफिट दे रहे हैं अभी उस भैंस का, ये नहीं बेच रहा अभी, इसका
हा.
काल काल
हजार रुपए मांग रहा है अभी, अगला पांच हजार रुपए दे रहा प्रॉफिट।
काल दुपारी आम्ही एक म्हैस पास करून आलो होतो, ते फक्त एक दोन हजाराचा सौदा राहिलेला होता. पण नंतर इथं विचार आल्यावर बदलला. महावीरजीनं दुसऱ्याला सांगितलं असं असं आहे म्हणून, ते मागत होते, पण आम्ही पटकून ते म्हैस मागवली.
हम्म. बर बर बर.
हा, ते पटकून मागवली. आज तेच दुसरेवाले जे समोरचे होते ते त्याच्यावर पैसे आता लगेच वाढून घेतले.
हा हा.
असं एक चांगली टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
नाही, म्हणजे चांगले.
एक अठरा एकोणीसशे दूधची गॅरंटी त्याची.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत सगळं व्यवस्थित झालेलं आहे म्हणायचं.
हं. सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि माझी हा, आज लोडिंग होते.
आज लोडिंग होते म्हणायचं.
आणि मेन म्हणजे माझा डेअरी फार्म हे स्टार्टिंग म्हणजे फर्स्ट टाइम सुरू चालू आहे.
बरोबर.
आज मी पहिल्यांदा मी स्वतः चालू करतोय असं आहे.
बर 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 बरोबर.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, महावीरजींनी यांना एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी दिल्या आहेत आणि एक माफक रेटमध्ये दूध का- काहींचे दूध काढून तर काही चिकामध्ये आहेत आणि एक दोन चार दिवसाच्या ताज्या जाणलेल्या आहेत. तर एक दहा दहा लिटर दूध चालू आहे. नक्कीच ते पंधरा सोळा चांगलं मॅनेजमेंट असेल तर सतरा अठरा अठरा लिटरवर पण दूध देतील. बरोबर आहे. तर अं, शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण गोष्टी बघितल्या. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.